सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
नमस्कार प्रेक्षक हो, मी राम डोंगरे, प्रादेशिक मनोरुग्णालय पुणे येथे मी कार्यरत आहे. आपण आरोग्य मंथन या कार्यक्रमासाठी आज आपल्याकडे प्रमुख वक्ते आलेले आहेत डॉक्टर संदीप लहाने सर. संदीप लहाने सर सध्या क्लास वन सायकॅट्रिस्ट म्हणून प्रादेशिक मनोरुग्णालय पुणे येथे ते काम पाहतात. सरांनी नायर हॉस्पिटल मुंबई येथून सन दोन हजार बारा साली त्यांची एम डी सायकॅट्री हे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर सरांनी government medical college hospital Sangli येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून एक वर्ष त्यांनी काम पाहिले व त्यानंतर जल जिल्हा मानसिक आरोग्य <clears throat> जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमामध्ये जालना येथे त्यांनी त्या टीममध्ये त्यांनी काम केलं. याचबरोबर शेतकरी आत्महत्या प्रतिबंधक कार्यक्रम जो प्रेरणा प्रकल्प या नावाने ओळखला जातो त्यामध्ये देखील सरांनी अडीच वर्षे काम केलेलं आहे. तर सर, सगळ्यात पहिल्यांदा आपलं स्वागत.
धन्यवाद.
तर <clears throat> sir, मला पहिल्यांदा आपल्याला हा प्रश्न विचारायचा आहे की मानसिक आरोग्य म्हणजे काय?
मानसिक आरोग्य म्हणजे आपल्या भावना, वर्तन, विचार यांचा समतोल, जेणेकरून आपले जे दैनंदिन आयुष्याच्या गोष्टी आपण अगदी सहजतेने हाताळू शकतो व समाजामध्ये काही सकारात्मक आणि प्रोडक्टिव्ह काम करू शकतो.
सर, मानसिक आरोग्य ह्याचे मानवाकरिता काय महत्व आहे?
जागतिक आरोग्य संघटना यांच्या व्याख्येप्रमाणे संपूर्ण आरोग्य म्हणजे मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, आध्यात्मिक आरोग्य व सामाजिक आरोग्य. हे पूर्ण असल्याशिवाय त्या माणसाला निरोगी म्हणता येणार नाही. त्याप्रमाणे मानसिक आरोग्य हा जो त्याचा एक प्रमुख घटक आहे. मानसिक आरोग्य स्थिर असेल तरच मनुष्य एक सकारात्मक व आनंदी जीवन जगू शकतो.
बरोबर. सर, आता मला सांगा की दरवर्षी आपण दरवर्षी दहा ऑक्टोबर हा मानसिक आरोग्य दिन म्हणून आपण साजरा करत असतो, तर ते साजरा करण्यामागचं प्रयोजन काय?
मानसिक आरोग्य दिन हा आपण एकोणीसशे ब्याण्णव दहा ऑक्टोबरपासून साजरा करतो. जागतिक आरोग्य संघटनेने याची सुरुवात केली. जागतिक आरोग्य संघटनेच्या लक्षात आलं की मानसिक आरोग्याबद्दल बरीचशी अनास्था, बरेचसे गैरसमज आहे. त्यामुळे मानसिक आरोग्याचा प्रचार करणे, सकारात्मक दृष्टिकोन वाढवणे, मानसिक आरोग्यावरचा जो कलंक आहे तो कलंक दूर करणे, जेणेकरून लोक सहजरित्या आणि उघडपणे मानसिक आरोग्याची मदत घेऊ शकतील व मानसिक आरोग्याचा शिक्षणाचा प्रसार करणे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी दरवर्षी दहा ऑक्टोबर हा दिवस निवडला मानसिक आरोग्य दिन साजरा करण्यास.
अ, सर, अ, यावर्षी मानसिक आरोग्याची थीम काय असणार आहे?
ह्या वर्षी मानसिक आरोग्याची थीम आहे आपत्कालीन परिस्थिती व आपत्कालीन परिस्थितीतील मानसिक आरोग्याचे महत्त्व.
सर, अ, आपल्या प्रेक्षकांना सांगा की आपत्ती म्हणजे काय
आपत्ती म्हणजे अचानक घडणारी घटना, ज्या घटनेमुळे प्रचंड प्रमाणात मानवी नुकसान, मानवी जीवितहानी, संपत्तीचे नुकसान, पर्यावरणाचे नुकसान अशा गोष्टी होतात, त्याला आपत्कालीन परिस्थिती असे म्हणतात.
आणि सर, ह्या आपत्तीचे काही प्रकार आहेत का?
आपत्तीचे प्रामुख्याने दोन प्रकार आहे, एक आहे नैसर्गिक आणि एक आहे मानवनिर्मित. नैसर्गिकमध्ये पूरस्थिती, ढगफुटी, भूस्खलन, भूकंप, चक्रीवादळ, वणवा ह्या गोष्टी येतात. मानवनिर्मितमध्ये रासायनिक दुर्घटना, औद्योगिक दुर्घटना, युद्ध, दहशतवादी हल्ला, बायोलॉजिकल वॉर ह्या गोष्टी येतात.
सर, हे थीममध्ये जसं सांगितलं की आपत्कालीन परिस्थिती, तर आपत्कालीन परिस्थिती म्हणजे काय?
आपत्कालीन परिस्थिती म्हणजे जेव्हा एक अचानक कोणतीही दुर्घटना घडते व पण त्या साठी ज्या उपाययोजना आहे त्या उपाययोजना पुर पुरेशा नसतात आणि त्यामुळे जे नुकसान होतं अशा परिस्थितीला आपण आपत्कालीन परिस्थिती
सर, या आपत्कालीन परिस्थितीमुळे मानसिक आरोग्यावर काही परिणाम होतात का?
म्हणतो. नक्कीच होतात. आपत्कालीन परिस्थितीचे परिणाम आपल्याला त्वरित व दुरागामी अशा एक दोन पद्धतीमध्ये मांडता येईल. आपत्कालीन परिस्थितीमध्ये झोप न लागणे, घ भीती वाटणे, छातीचे ठोके वाढणे, आत्महत्येचे विचार येणे ह्या गोष्टी होतात. ह्या गोष्टी जे वाचलेल्या आहेत, ज्याला आपण सर्व्हायव्हर म्हणतो, सर्व्हायव्हरमध्ये होतात. सर्व्हायव्हरांची काळजी घेणाऱ्या केअर गिव्हर्समध्ये होतात. नंतर जी टीम आहे मदत करणारी त्यांनाही भरपूर कामाचे तास वाढलेले असतात, विश्रांती भेटत नाही, फॅमिलीपासून दूर होतात, त्यांच्यामध्ये होतात. आणि दुरागामी परिणाम आणि जे आर्थिक नुकसान झालेलं आहे त्यामुळे जे प्र अप्रत्यक्षरित्या पण लोकांवर परिणाम होतात. त्याच्यानंतर दुरागामी परिणामामध्ये उदासीनतेचा आजार, नंतर अतिचिंतेचा आजार, त्याच्यानंतर post traumatic disorder, stress disorder ह्या सगळ्या गोष्टी दुरागामीमध्ये येतात.
सर, आता मला सांगा की सध्या महाराष्ट्रात आपण ही पूर परिस्थिती पाहिली. आता ही पूर परिस्थिती जसं आपण सांगितलं की ही एक नैसर्गिक आपत्तीच आहे, तर ह्या नैसर्गिक आपत्तीमध्ये, ह्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये प्रत्येकानं मानसिक आरोग्य कसं जपलं पाहिजे, त्यासाठी काय उपाययोजना करता येते?
याच्यामध्ये मानसिक आरोग्याच्या टीमचा रोल असा राहील की लोकांनी खचून जाऊ नये, त्यांच्या भावनांचा निचरा व्हायला पाहिजे. त्यांना जी आशा आहे त्यांची ती आशा मेली नाही पाहिजे की या ही दिवस जातील. त्याच्यासाठी जी सायकोलॉजीची टीम आहे ती त्यांच्या भावना ज्या आहेत त्या भावनांचा आदर ठेवेल. कारण अशा वेळेस उदासीनता किंवा टेन्शन येणे, राग होणे, चिडचिड होणे या भावना नॉर्मल आहेत. त्यांना एकदा समजून घेतलं की त्यांचे जे आहे त्यांचं भावनिक समतोल परत भेटण्यासाठी मदत होईल. त्याच्यानंतर बाकी जे आहे त्यांना आर्थिक मदत वगैरे ह्या पण गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत.
सर, मला सांगा, जेव्हा आपत्कालीन परिस्थिती उद्भवते यामध्ये मानसिक आरोग्याची काय भूमिका असणार?
जेव्हा पण आपत्कालीन परिस्थिती उद्भवते तेव्हा जे आपले बचावकर्मी आहेत, एन डी आर एफ आहे, पोलीस आहे, फायर ब्रिगेड आहे, मेडिकल टीम आहे, यांची भूमिका आधी महत्त्वाची असते. जेव्हा ही आपत्कालीन परिस्थिती थोडी नियंत्रणाखाली येते आणि जेव्हा लोक समजा त्यांचे जवळचे कोणी गेलेले आहेत, त्यांना ट्रान्झिएंट कॅम्पमध्ये ठेवलेलं आहे किंवा कोणत्या एका ठिकाणी ठेवलेलं आहे, त्या ठिकाणी मानसिक आरोग्य टीमची भूमिका चालू होते. त्या लोकांशी संवाद साधणे, त्यांच्यानंतर त्यांचे त्यांच्या भावना, त्यांचे प्रॉब्लेम ऐकून घेणे, त्यांच्या भावनांचा निचरा होऊ देणे, कोणत्याही प्रकारचा नॉन जजमेंटल ॲटिट्यूडने त्यांना वागणूक देणे व त्यांचा धीर वाढवणे, जेणेकरून त्यांच्या नकारात्मक भावना कमी होतील आणि जिथे गरज असेल तिथे औषधी वगैरे चालू करणे, इथे त्यांची भूमिका चालू होते. आणि आपत्कालीन परिस्थिती होऊन गेल्यानंतर पण त्यांची भूमिका चालूच राहते, कारण बऱ्याच लोकांना त्याचे दूरगामी परिणाम जाणवतात, तिथे त्यांची भूमिका असते. आणि पुढ पुढे किंवा अशी आपत्कालीन परिस्थिती येत असेल त्याच्या ती येण्याच्या आधीच्या स्टेज आधीच्या स्थितीमध्ये पण त्यांची भूमिका असते, ती मानसिक आरोग्याचा प्रचार करण्यापासून.
सर, मला सांगा की या आपत्कालीन परिस्थितीमध्ये जे आता प्रेक्षक आपले हा कार्यक्रम पाहत आहेत, तर त्यासाठी काही महाराष्ट्र शासन स्तरावर काही हेल्पलाईन आहेत का?
जसं आपण बघू शकता की खाली हेल्पलाईन आहे, त्या हेल्पलाईनवर त्या कधीही त्याच्यावर ते संपर्क साधू शकतात. तज्ज्ञ त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी तिथे असतात.
ह्या हेल्पलाईन ज्या आहेत त्या चोवीस तास उपलब्ध असतील?
हो, चोवीस तास आणि फ्री, मोफत आहे.
सर, आपण या कार्यक्रमामध्ये आलात आणि आम्हाला बहुमूल्य अशी माहिती आपण या कार्यक्रमामध्ये आम्हाला दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो सर. धन्यवाद.
धन्यवाद.